शासकीय वाहन आहे साहेब, शासकीय वाहन.
सगळ्या बिल्डरना माहिती आहे की हा कलेक्टर मधून येणार आहे. म्हणजे इकडे कमिशनर असताना आलं, याची कलेक्टरची नेमणूक झाली. आणि हे करत असताना यांची सगळ्यांची लाय टेस्टिंग करा, यांची यांच्या सगळ्यांची नार्को अनालिसिस करा या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे. आणि आम्हाला ज्याप्रमाणे ठाण्यामध्ये अनकरप्टेड ऑफिसर देऊन चांगल्या प्रकारे काम करणारे ऑफिसर इकडे द्यावे. जे कमिशनर आहेत पवार, त्यांची हेडवरी आणि रेड्डीच्या यांनी करोडो रुपये इकडे लोकांना इकडे छापलेले आहेत आणि भ्रष्टाचार करून यांची करा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या स्थानकाजवळ. काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेने शंभर फुटी हा रस्ता ना फेरीवाला क्षेत्र म्हणून घोषित केला होता. काल आगरी सेनेने इशारा दिला आणि आज आगरी सेनेने अखेरीस आंदोलन केलेलं आहे. आज या ठिकाणी एसी बसचं उद्घाटन होणार होतं, परंतु आगरी सेनेच्या इशाऱ्याच्या नंतर हे उद्घाटन थांबवण्यात आलेलं आहे. तरी देखील आगरी सेनेने या ठिकाणी आज अतिरिक्त आयुक्त जे आहेत संजय हिरवडे त्यांचा पुतळा जाळलेला आहे, त्यांची प्रतिमा जाळलेली आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil आहेत. आज तुम्ही या ठिकाणी संजय हिरवडे यांचं पोस्टर जाळलेले आहेत, काय तुमच्या मागण्या जातात?
सर्वप्रथम माझ्या सगळ्या इकडच्या महिला आणि इकडचे जे फेरीवाले आहेत त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा, ईद मुबारक सगळ्यांसाठी. हा भ्रष्ट अधिकारी आहे कमिशनर आणि हे दोन्ही मिळून एकत्र करून हा सगळ्यांचे पैसे गोळा करतो आणि हा कोण जोशी म्हणून नाव घेतो. माझं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, चार करोड रुपये यांनी कोणत्या जोशीला दिले आहेत आणि याची दादागिरी इकडे चाललेली आहे, पैसे गोळा करतो. आणि माननीय जे मा-, जे कमिशनर आहेत त्यांनी ह्या नऊ महिन्यामध्ये साडे नऊशे करोड रुपयाच्या इ-, ज्या एफ डी आहेत महानगरपालिकेच्या तोडलेल्या आहेत आणि साडेपाचशे रुपयाची एफ डी त्यांनी आठ दिवसापूर्वी तोडलेली आहेत. हे भ्रष्ट अधिकारी का तोडली आणि एवढा प्रचंड अकाउंट सेक्शनला प्रेशर करून या दोन एफ डी तोडलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या विरुद्ध ईडी मार्फत जी चौकशी मी चार दिवसापूर्वी एका न्यूजमध्ये बघितलं की ईडीची चौकशी झाली पाहिजे. हा विषय आम्ही कमिशनर साहेबांशी क्लिअर कट बोललेलो. यांच्या संदर्भात मला सांगितलेलं, मला आश्वासित केलेलं दीड वर्षापूर्वी त्यांना बारकोड नंबर देणार आणि ह्यांना इकडे लिगल सर्टिफिकेट देऊन इकडे यांना जुनी लोक आहेत त्यांना इकडे त्यांना इकडे धंदा करण्यासाठी शब्द देऊनही पंधरा दिवसापूर्वी कमिशनर साहेबांनी शब्द देऊनही आम्ही हेडवडेला जाऊन विनंती केली आहे. त्याचं आणि माझं पटत नाही आहे, शिव्या घातलेल्या मी त्याला, कारण हा भ्रष्ट अधिकारी आहे, सेकंड टाइम याचं मी याचं करतोय. आणि ह्या ह्या व्यक्तीने परत आम्हाला शब्द देऊनही इकडे ना फेरीवाले का लावलं? म्हणजे इकडे ज्या पन्नास वर्षापासून महिला इकडे भाजी विक्री करतात, त्यांच्या पोटावर बस न्यायचे ना, पुढून फिरवा ना, तिकडून जागा आहे ना फिरवायला, बस इकडूनच का फिरवायला पाहिजे? लोक पुढे जाऊन उभे राहतील त्या तिकडे. कशालाही घाणेरडीगिरी केलेली आणि पैसे काढण्यासाठी कोण अनऑथराईज अनऑथराईज इकडे लावतो आपण, त्याच्यावर पण क्लिप आपण टाकलेले आहेत की कशा प्रकारे इकडे अनऑथराईज स्टॉलवाले पण आहेत. मग पहिला यांना रेग्युलाइज करा ना, मग अनऑथराईज कोण आहे तुम्हाला कळेल ना. मग हे सांगूनही तुम्ही करणार नाहीत. भ्रष्ट भ्रष्ट पैसे कमवण्यासाठी फक्त तुम्ही येणार. पैशाच्या ह्याच्यातच <clears throat> महानगरपालिकेत तीन लोक आहेत, कमिशनर रेड्डी आणि हा रेडवडे. ह्यांच्यावर ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे, ह्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी केली पाहिजे. कले कमिश ऍडिशनल कमिशनर सांगतो मला कोणतरी जोशी आहे तो सांभाळतोय, मी त्याला पैसे देतोय. आणि कलेक्ट जो कमिशनर आहे तो खुल्लेआम सांगतोय आणि त्याच्यासाठी साडेपाचशे करोड रुपयाची एफडी तोडलाय की मला कलेक्टर व्हायचं आणि तिकडे पैसे द्यायचे आहेत, आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी ईडीची त्याच्यावर पण चौकशी झाली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नावाची बदनामी करणाऱ्या दोन ऑफिसरना, पारदर्शक मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि त्यांची बदनामी करणाऱ्या मुख्य सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या विरार वसईमध्ये सगळ्या बिल्डरना माहिती आहे की हा कलेक्टर मधून येणार आहे. म्हणजे इकडे कमिशनर असताना आलं, याची कलेक्टरची नेमणूक झाली. आणि हे करत असताना यांची सगळ्यांची लाय टेस्टिंग करा, यांची यांच्या सगळ्यांची नार्को अनालिसिस करा या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे. आणि आम्हाला ज्याप्रमाणे ठाण्यामध्ये अनकरप्टेड ऑफिसर देऊन चांगल्या प्रकारे काम करणारे ऑफिसर इकडे द्यावे, हे मी माननीय मुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे यांना सांगतोय. माझ्या भूमिपुत्र ना इकडे न्याय द्या, हे परत एकदा हात जोडून मी तुम्हाला सांगतोय.
Agri Sena, Agri Sena, Kailash Patil साहेब आगे बढ़ो.
आपण जर पाहिलं या प्रकरणामध्ये आता आगरी सेना आक्रमक झालेली दिसते. त्यात Kailash Patil यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार त्यांच्यावरती ईडीची चौकशी व्हावी व त्यांच्यावरती त्यांनी घाणेरडे आणि मोठे आरोप देखील केलेले आहेत. असं असताना जर हे आरोप खरे असतील तर मग पवार ईडीची चौकशीला समोरे जाणार का?
त्यांच्या प्रॉपर्टीची पण चौकशी करा, दोन्ही कमिशनरच्या प्रॉपर्टीची आणि रेड्डीच्या प्रॉपर्टीची चौकशी करा. अनिल कुमार जे कमिशनर आहेत पवार, त्यांची हेडवरीची आणि रेड्डीच्या यांनी करोडो रुपये इकडे लोकांना इकडे क- छापलेले आहेत आणि भ्रष्टाचार करून ह्यांची तिघांची चौकशी करा.
ना फेरीवाला क्षेत्र घोषित केल्याच्या नंतर आगरी सेना आता आक्रमक झालेली आहे. आगरी सेनेचं म्हणणं असं आहे की जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना आधी लायसन्स द्या आणि जे अनधिकृत फेरीवाले आहेत त्यांना नंतर तुम्ही हटवा. असं असताना हे पाहण्यासारखं ठरेल की आगरी सेनेने केलेले Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांच्यावरती आरोप झाल्याच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिका याच्यामध्ये काय भूमिका घेणार? आपल्याला काय वाटतं, ईडीच्या चौकशीमध्ये अनिल पवार येतील का? ईडी अनिल पवार यांना अटक करेल का? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.